साईराम भावांनो आणि माझ्या बहिणींनो, welcome my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे शिर्डीला.
आपलंच हे कधी आलं तर खावा.
आई आई, मला पालखी सोबत शिर्डीला जायचंय.
नाही रे बाळा.
आई, मला जायचंय, जाऊ दे ना.
नको म्हटलं ना.
मला जायचंय.
ऐकतच नाही कोणाचं. काय झालं बाळा? तुझी बाबांवर खरी श्रद्धा आहे ना मग?
मी निघालो.
तू त्यांची मनापासून भक्ती कर, बघ ते तुला नक्की दर्शन देतील.
आणि इथेच आपण साईराम होऊ आणि झोपून जाऊ. साईराम. साईराम भावांनो आणि माझ्या बहिणींनो, welcome my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे शिर्डीला. आणि मजा घेतोय बघा पार्टी.
जय साईनाथ.
आज आपण चाललोय शिर्डीला द्वारकामाईमधून, खारवरून. आपल्याला ओम ब्रह्मांडमध्ये जायला नाही भेटलं, थोडासा इश्यू होता, त्यामुळं आपला भाऊ ओम ब्रह्मांडमधून जाऊन आलाय.
साईनाथ. द्वारकामाईमधून पण एक पण थोड्या दिवसांनी.
माझं तिसरं वर्ष होतं, पण आम्हाला जायला नाही भेटलं. पण आपल्या भावाला यायचंय, पण भावाच्या बहिणीचं लग्न आहे, त्यामुळे त्याला येता नाही येते.
काय नाही, आपण येऊ. बाबांनी बोलवलं तर कसं पण नाही.
काय मग?
एकदम मस्त.
हा काय?
ए, थांब, गॉगल लावते मी, गॉगल लावता.
लाव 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 लाव. साईराम बोलते पब्लिक.
आम्ही द्वारकामाई वाले.
हा हा, साईराम भावा. अरे साईराम.
अरे भाई, साईराम भाई, साईराम. हा भाई, जय साईनाथ.
तर आपले इथे पालखीचे मित्र ओम ब्रह्मांड मधले भेटलेले आहेत. यश डायरेक्ट आता ह्या वर्षी भेटले. चला मग आता ते बघा पुढं. हा हा, मी खातोय. हे बघा, वेदांत पार्टी देतोय आपल्याला. ए विनायक बोल.
आता फक्त खायचं, बोलायचं वगैरे नाही.
हा काय?
खाताना बोलायचं नसतं.
हो हो. किती दिले रे पैसे?
330.
हा हा, चला मग आता मस्तपैकी येतोय बर्गर खाऊ.
अरे कोलॅब करते आज तुम्हाला.
50% डिस्काउंट.
आज माझा बर्थडे.
तू कुठे लावणार
आपल्या
खाऊया आणि मग
आपल्या भावाची पण आयडी आहे, नवीनच आयडी ओपन केलेली आहे.
विराज कदम ब्लॉग्स.
मला तर सांगू दे, लगेच सांगितलं पण जाऊ दे आता, सांगितलं नाही नाही राहू दे.
अरे सॉरी सॉरी, परत बोल, परत बोल.
चल चल, रिटेक रिटेक.
आपलंच हे कधी आला तर खावा.
<laughs> आपल्याच बोलतो. आपल्या भावाची आयडी नवीन आयडी ओपन केलेली आहे. आधीची आयडी होती पण ती नाही, आता परत सुरुवात, नवीन सुरुवात. हे बघा आलेले आहेत मस्तपैकी चार बर्गर.
पण केवढूच असतो, डायरेक्ट एका चाव्यातच गायब.
<laughs> चला मग,
चल.
तू आला तर मजा येईल हा.
मी येईल रे भाई, 16 तारखेला, 16 तारखेला येईल.
भावाचा बर्थडे आपला.
आज नाही, आज नाही, नाही तर मागील हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
अरे पण 18 तारखेला आहे. चला मग नंतरला भेटू.
द्वारकामाई निघाली पायी, द्वारकामाई निघाली पायी, एक दूत एक हाताची, वाजत गाजत चालली पालखी साईनाथाची, वाजत गाजत चालली पालखी साईनाथाची.
आता आपण सांताक्रूजवरून निघालेलो आहे, तर चाललो आता पवईला. इथं पुढे एक हॉल्ट आहे आपला. दोघांची नुसती भांडणं चालू आहेत. हे दाखव.
हे काय होतं जैसा आहे ना.
<laughs>
येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी म्हटलं, येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी म्हटलं.
तर आता आम्ही कुठे आहे रे?
आपण अंधेरीला, अंधेरी
आता आम्ही अंधेरीला आहे. तर आता जातोय पवईला. मगाशी बोललो होतो पवईचा लाचचा, सॉरी नाश्त्याचा हॉल्ट आहे.
नाश्ता जायला
तर चाललोय आता पवईला. आणि आपला विनायक भाऊ आपल्याला सोडायला आलेला आजचा, म्हणजे त्याला यायचं होतं पण त्याला नाही येता येते कारण त्या बहिणीचं लग्न आहे, त्यामुळं. तरी पण आपला भाऊ आपल्यासाठी येणार आहे आजच्या दिवशी.
16 तारखे येणार. 16च्या पुढे सगळे दिवस मी दिसणार.
दिसणार भाऊ आपला हे. आणि आपले ब्लॉग 9 म्हणजे 9 दिवस कंटिन्यू असणार आहेत.
हॅलो सनी बोल.
साईराम भावांनो बहिणींनो, तर आता आम्ही पोचलेलो आहे पवईला, पवई लेक. आता वाजलेले आहेत 7:30. साईमय संध्याकाळ. आपला विनोद भाऊ. तर आपला मागाशी आपला भाऊ ब्लॉग बनवत होता आणि आता आपल्या भावाचे ब्लॉग खूप छान आहेत, तर आवडीन बघा. मी तर स्टोरी टाकत राहील, तुम्ही पण त्याच्या ब्लॉगला सपोर्ट करा. आणि सद्गुरू साईनाथ महाराज की जय जय मोरया. जय जय जय. तर परत आम्ही चालायला स्टार्ट केलेलं आहे पवईवरून. आपला भाऊ वंश, साईराम भावा, साई की फौज करेगी मौज. चला मग आता चाललोय. आपला रात्रीचा हॉल्ट कुठे आहे रे वंश?
रात्रीचा हॉल्ट मुलुंडला.
तर डायरेक्ट रात्रीचा हॉल्ट.
टोल नाका पास करून लेफ्ट साईडला.
चला मग आता जाऊया, भेटू मग.
आमच्याकडे एक मॅप आहे.
वंश मॅप. चला मग आता भेटू आपण नंतरला.
चला. जय साईनाथ.
ओम साईराम.
मी निघालो,
तुम्ही येता का?
माझ्या साईंना भेटाया.
तुम्ही येता का?
धाडलं बोलवून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का?
तर आपला निशान दादा आलेला आहे भेटायला.
हर हर महादेव.
हर हर महादेव. तर काय तरी बोल.
हर हर महादेव सर्वांना.
तर आता चालतंय, तर सर्वांना भेटायला आलेला आहे. तर भेटू मग आपण नंतरला हॉल्टवर.
हॉल्टवर भेटूया.
चला मग साईराम.
शेवटच्या दिवशी परत भेटूया.
आणि शेवटच्या दिवशी तर आपला भाऊ येणारच आहे, तेव्हा परत भेटूया मग. साईराम. तर आता आम्ही ऐरोली सिग्नलला आहे, तर चालतोय. पालखी जरा पुढे आहे आणि आम्ही पाठी आहे आणि बाकी मंडळी पण सगळी पुढे आहे आणि अर्धी पाठी आहे. तर आम्ही चालतोय, लवकरात लवकर जायचा प्रयत्न करतोय, कारण की हॉल्टवर जागा पकडायला
पाय लॉक झाले पहिल्या दिवशी.
आपल्या भावाच्या पहिल्या दिवशी पाय लॉक झालेले आहेत.
ते पण झाले.
माझे तर चालताच येत नाही मला.
तू तर असं जाऊ दे.
तर आता आम्ही आलेलो आहे हॉल्टवर सर्वजण आणि हे आमची टी शर्ट. तर सर्वजण आहेत आणि आपली मंडळी इथं. साईराम बुवा, साईराम. तर सर्वजण आहेत इथे.
अरे पण नवीन फोन घेतला नाही.
विषय का. चला मग आता भेटू आपण नंतरला. आणि आपल्या जेवणाची व्यवस्था तिथं केलेली आहे. तर साईराम मंडळी, तर आता आम्ही झोपतोय. तर आजचा दिवस आता 1:45 झालेले आहेत, बघितलं मी आता 1:45 झालेले आहेत. आता आम्ही झोपतोय. आजचा व्लॉग जास्त काही शूट करायला नाही भेटलंय, कारण की आज माझे खूप घाई घाई झाले त्यामुळं. तर थोडंफार दाखवलं असेल त्यासाठी मी सॉरी बोलतो. तर आता आपला वेदांत मस्तपैकी चॅटिंग करतोय हा देताना. तर चला मग आता असं आपल्या 4 वाजता, 4 किंवा 3:30 वाजता उठायचं आहे.
कोण नाही चॅटिंग करायला काय करू?
उठायचं लागणारच आहे लवकर. झोप तर 1-2 तास, 2 तास तरी भेटेल.
भाई मैं सो रहा हूँ भाई,
चला मग आता आपण भेटू डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये.
मैं ज्यादा पक्का उधर सो गया हूँ भाई.
आणि इथेच आपण साईराम होऊ आणि झोपून जाऊ. साईराम.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार.